shedgaon ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ. रूपाली अमोल झेंडे यांची बिनविरोध निवड. नमस्कार, आपण पाहत आहात Janaadharnews24 आणि प्रतिनिधी शफीक हवलदारसह आजची एक आनंददायी बातमी. ग्रामपातळीवर महिलांच्या नेतृत्वाला मिळालेला आणखी एक सन्मान. shrigonda तालुक्यातील शेडगांव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ. रूपाली अमोल झेंडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ही निवड प्रक्रिया दिनांक 7 नोव्हेंबर रोजी ग्रामपंचायतीच्या सभागृहात पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान sarpanch सौ. मंगल बाळासाहेब शेंडे यांनी भूषवले, तर ग्रामविकास अधिकारी जी.आर. शेटे यांच्या उपस्थितीत निवड पार पडली. या निवडीनंतर सौ. रूपाली अमोल झेंडे यांचा ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. गावात या निवडीबद्दल आनंदाचे वातावरण आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य शाहूराज शशिकांत भोपळे, जयश्री बिंटू भुजबळ, विलास मोहन रणसिंग, गजानन बजरंग जगताप, सोनाली संभाजी भदे, विजय लिंबाजी रसाळ, पार्वतीबाई बाप्पू गवळी, संध्या विजय शेंडे, मधुकर बबन गोरे तसेच गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
काय?
गावा.